मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे आक्रमक झाले आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर त्यांनी उपोषण सुरू केले आहे. आरक्षण दिल्याशिवाय आता माघार घेतली जाणार नाही, अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. त्यामुळे सरकारसमोर मोठा पेच निर्माण झालाय. त्यातच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जरांगे यांच्याशी फोनवरून चर्चा केली. इतक्या मोठ्या संख्येने मराठे आले, यामुळे उद्धव ठाकरेही अचंबित झाले, अशी माहिती मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली. मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनस्थळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. त्यासोबतच यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करत त्यांचे बोलणे जरांगे पाटील यांच्याशी करून दिले. ठाकरे यांनी यावेळी आंदोलनाविषयी सविस्तरपणे जाणून घेतले. राज्य सरकारने तुमच्या मागण्यांवर विचार करायला हवा, असे मत ठाकरे यांनी व्यक्त केल्याचेही मनोज जरांगे यांनी सांगितले. यामुळे उद्धव ठाकरे यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारवरील दबाव वाढला आहे.